नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आषाढी एकादशीनिमित्त सगळ्यांना आज मखाण्याची खीर दाखवते. ही खीर चवीला उत्तम आणि पोटभरीची आहे. एकदा खाल्ली की लवकर भूक लागत नाही. तर आपण ती खीर कशी करायची ते पाहूया. त्यासाठी मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, मखाणे एक वाटी घेतलेले आहेत आणि साजूक तूप घेतलेलं आहे. मी साखर अर्धी वाटी घेतलेली आहे, म्हणजे दहा चमचे साखर आहे. ड्रायफ्रुट्स मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता. त्याच्यानंतर मी वेलची आणि जायफळ यांची पावडर करून घेतलेली आहे. बदाम आणि पिस्ता यांचे मी काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला गार्निशिंगसाठी लागतील. आणि केशर घेतलेला आहे. आता आपण खीर कशी करायची ते पाहूया. मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचे. पण हे कालथ्याने तूप सगळं कढईला पसरवून घ्यायचं, म्हणजे ते मखाणे खूप कढईला चिकटणार नाही. आता आपण त्याच्यामध्ये हे मखाणे घालून घ्यायचे. हे बघा, सगळं तूप शेकून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचे, प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामुळे आपली कढई गरम आहे. ह्याच कढईमध्ये आपण हे दूध आहे अर्धा लिटर, ते आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता हे दूध आपल्याला थोडंसं आटवायचं, कारण खीर थोडी घट्ट व्हायला पाहिजे. तेव्हा आपण त्याला थोडा वेळ हे दूध गॅसवर आटवून घेऊया. आता आपलं हे दूध आटतंय तोपर्यंत आपण जे केशर घेतलं होतं ना, ते गरम दुधामध्ये थोडंसं गरम दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते घालून ठेवूया, म्हणजे ते केशराचा कलर त्याला चांगला येईल, ते दुधाला चांगला कलर येईल, मग ते आपल्याला वापरायला होईल. हे बघा, मी ह्या वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे केशर घालून घ्यायचं. हे गरम दूध आहे, त्याच्यामुळे ते थोडा वेळ आपण ह्याच्यामध्ये असं ठेवलं, भिजत ठेवलं की ते कलर त्याचा सगळा त्या दुधामध्ये उतरेल. आपण हे बघा, आपण बाजूला ठेवूया. आता आपलं बघा दूध थोडंसं आटलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये काय करायचं, साखर घालायची, कारण साखर घातल्यानंतर दूध थोडं पुन्हा पातळ होतं. ते आत्ताच आपण साखर घालायची, म्हणजे आटवता येईल आपल्याला दूध चांगलं. तर ही जी मगाशी अर्धी वाटी साखर घेतली होती ती त्याच्यामध्ये घालून घेऊया.
गॅस मोठाच ठेवायचा, कंटिन्यू हलवत राहायचं. हे आपण असं जे कंटिन्यू दूध हलवतो त्याच्यामुळे काय होतं, दूध खाली लागत नाही. दूध नेहमी आपण ज्यावेळेस दूध आटवायचं असतं त्यावेळेस नेहमी पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे दूध लवकर आटतं. जर आपण उभ्या भांड्यामध्ये घेतलं किंवा छोट्या पातेल्यामध्ये घेतलं तर दूध आटवायला वेळ जातो. म्हणून नेहमी पसरट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये दूध लवकर आटतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आपलं दूध छान आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. ते काजू बदाम पिस्ता जो मी मिक्सरला काढला होता तो आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे सुद्धा थोडा वेळ एक पाच मिनिट आपण ढवळत राहायचंय की ते सुद्धा त्याच्यामध्ये शिजतील छान. ड्रायफ्रूट जे आपण घातले त्याच्यामुळे पण अजून त्या दुधाला घट्टपणा येतो. तर आपण गॅस थोडा बारीक करायचा कारण आपलं दूध अगोदर आटलेलं आहे. आता आपल्याला जास्ती आटवायचं नाही आहे अजून, तर ड्रायफ्रुट्समुळे ते अजून घट्ट होईल. तर ते ड्रायफ्रूट शिजेपर्यंत आपण गॅस बारीक करून घ्यायचा. आता आपण जे दुधामध्ये केशर घालून ठेवलं होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये आता घालायचं आहे, म्हणजे त्याचा अजून कलर त्याच्यामध्ये उतरेल. हे बघा, हे सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. कलर आणि त्याचा फ्लेवर आपल्याला दोन्ही हवे. हे बघा, पाच मिनिट झाले. आता आपण त्याच्यामध्ये मखाणे घालून घ्यायचे. तर एक मिनिटभर फक्त आपल्याला हे किंवा एक उकळी येऊ द्यायची आपल्याला फक्त. आणि त्याच्यामध्ये आपण आता वेलची पावडर पण घालून घेऊया. आपण जायफळ वेलची पावडर जी केली आहे ती सुद्धा याच्यात घालून घेऊया. हे बघा, मी आधीच करून ठेवलेली होती. आता हे थोड्या वेळामध्ये भिजतील सगळे. आता आपण एक चमचा साजूक त्याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं. करायला अगदी सोपी, चवीला खूप छान. आणि हे एकदा खाल्ली ना की आपल्याला लवकर भूक लागत नाही आणि खूप म्हणजे आपल्याला जर तुम्हाला उपवासामुळे थकवा आलेला असेल तर तो पूर्ण निघून जातो. आणि मखाणे हे कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. कॅल्शियमसाठी मखाणे तर खायलाच हवे. तर हे तुम्ही खीर नक्की करून बघा, आवडली तर मला सांगा. आता आपण ही आपली खीर तयार आहे. आपण ही आता काढून घेऊया बोलमध्ये.